सालाबादप्रमाणे या वर्षी बैलगाड्याच्या भव्य शर्यती आयोजित केल्या आहेत. तर म्हसोबा महाराज यात्रा उत्सवानिमित्त पंचवीस जानेवारी व सव्वीस जानेवारी रोजी बैलगाड्याच्या भव्य शर्यती आयोजित केल्या आहे. तर टोकन मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी टोकन आयोजित केलेले आहे. तो ऑनलाईन पद्धतीने सुद्धा टोकन काढण्यात येतील. त्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क साधावा.
क्रमांकासाठी एकसष्ट हजार व फळीफोडसाठी दहा हजार रुपये आहेत. द्वितीय क्रमांक एक्कावन्न हजार रुपये, फळीफोड साडेसात हजार रुपये. तृतीय तृतीय क्रमांक एकतीस हजार रुपये, फळीफोड पाच हजार रुपये. चतुर्थ क्रमांक अकरा हजार रुपये, फळीफोड अडीच हजार रुपये. तसेच फायनलसाठी प्रथम क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी दहा हजार रुपये व चतुर्थ क्रमांक क्रमांकासाठी साडेसात हजार रुपये अशी याप्रमाणे बक्षीस राहील. तसेच घाटाच्या राजासाठी साडेपाच हजार रुपये, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये व आकर्षक ट्रॉफी राहील. घाटाच्या महाराजासाठी एक भव्य दिव्य अशी ट्रॉफी राहील. वीस फुटाहून का एक नंबर बारीक झाल्यास तीन हजार रुपये बक्षीस राहील व सतत तीन वर्षासाठी तीन टू व्हीलर अशाप्रमाणे बक्षिसाचं व- वितरण राहील. तसेच मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अ, मा मारुती मंदिर वाळुंजवाडी या ठिकाणी टोकन चालू राहतील, तरी सर्व गाड्या मालकांनी यांची नोंद घ्यावी.
श्री म्हसोबा महाराज यात्रा उत्सवानिमित्त आम्ही जे बैलगाड्याचे आयोजन केले, आमच्या घाटाचं आळं, तेज, धावपट्टी हे एक नंबर सुसज्ज करण्याचं आम्ही काम आजपासून चालू करतो आहे. आणि आमच्या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे आमचे म्हसोबा ग्रामदैवत हे व मानलं जाणारे एक दैवत आहे. आमच्या घाटात कोणत्याही बैलाला लागालाग किंवा कोणती काही विजा ही होण्या होणार नाही, याची आम्ही दक्षता पूर्णपणे घेऊ. आणि आमच्या देवाचं असं वैशिष्ट्य आहे, आमच्या घाटात कोणत्याही बैलाला आतापर्यंत तीन वर्ष पण नवीन घाट चालू झाल्यापासून कोणत्याही बैलाला काही इजा बिजा झाली नाही, हे आमच्या ब घाटाचं वैशिष्ट्य आहे. आणि देव आमचा हा ग्राम ग्रामदेव देव आहे म्हसोबा महाराज. त्यामुळे जे गरीब गाडा मालक आहे ते त्यांनी आमच्या घाटावर येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढावी ही आमची नम्र विनंती सर्व गाडा बैलगाडा गाडा मालकासाठी.
सध्याच्या काळात ट्वेंटी ट्वेंटी यात्रा मोठ्या प्रमाणात भरवल्या जात आहेत. तसेच बाकीच्या गावांनी घाट कडक लाव कडक लावतात. त्याचप्रमाणे आमचा ग्रा घाट हा सर्वसामान्य गाडा मालकांसाठी अतिशय सोयीचा राहील व फायदेशीर राहील. घाट हा तीनशे ऐंशी फूट लावला जाईल, तरी सर्वसामान्य गाडा मालकांनी याची नोंद घ्यावी व ग लवकरात लवकर आपले टोकन जमा करावे. तसेच सर्वसामान्य गाडा मालकांच्या आनंदासाठी आमचं गाव सदैव तत्पर असते. त्यामुळे सर्व गाडा मालकांनी आपला आनंद लुटण्यासाठी व आपली बारी व्यवस्थित होण्यासाठी आपल्या आमच्या घाटात यावे व आम्हाला सहकार्य करावे. प्रमाणे इतर घाटांच्या ट्वेंटी ट्वेंटी व ब मोठ्या यात्रांच्या अनुषंगाने आमची गावाची यात्रा ही सर्वसामान्यांसाठी असते. त्यासाठी सर्वसामान्य गाड्या मालकांसाठी आमचा घाट हा तीनशे ऐंशी फूट राहील व सर्वसामान्य गाड्या मालकांसाठी ही आकार हे राहील.